स्वागत. तर मला माहिती आहे 8 दिवस झाले आजचा एक कोणताही ब्लॉग आपण पाहिला नाही, त्यामुळे आपली क्षमा असावी. तर सकाळचा ब्लॉग आपण डेली काढत होतो, पण काही कारणामुळे, अडचणीमुळे, म्हणजे शेतात आहे ना अडचण चालू राहतच ना, त्यामुळे ब्लॉग बनवला येणार नाही आणि डेली ब्लॉग बनवतच राहतो. मक्काचा ब्लॉग असेल, अद्रकीचा ब्लॉग असेल, आपण आता पेरलेली जी मक्का आहे ती अजूनपर्यंत नियंत्रणात येत नाही आहे. आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे. काय सतत पळपळ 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 होती आहे. जरा पाणी भरायचं, त्यामध्ये असं वाटतं दिवसा आपल्याला लाईन भेटली तर आपलं पण परेशानी होत नाही आणि आपण झटकेफट आपण त्यामुळे आपण लवकरात लवकर काय करतो की पाणी भरण्याचं आहे म्हणून आपण पटापटा कार्यक्रम करून घेतो. तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम. थंडी थंडी म्हणून खूप वेळ निघून जातो आणि पटकन समजत पण नाही आता. यूट्यूब पण काय होतं, नोटिफिकेशन पाठवत नाही, त्यामुळं आता रेग्युलर राहायचं आहे. आता एवढा महिना पुन्हा कंडिशन राहील ना, पण याच्यापुढे रेग्युलर, याच्या आधी रेग्युलर राहिलं असतं, करत राहिलं असतं, करत काहीतरी फायदा झाला असा, नुकसान नसतं ना. काहीतरी नवीन बोलणं माणूस शिकायला लागतं. असं मस्त फिरण्यासाठी, जॉगिंगसाठी मस्त वातावरण आमच्या भागामध्ये पण आहे. दिवसभर फटाफटा निघून जाता, दिवस पण छोटा झालेला आहे. महिलांनी असा मस्त दिवस राहते.
ग्रामीण भागाचं हेच तर तंतोतंत गोष्ट आहे. सगळं काही एकदम फ्रेश भेटतं, सगळं काही गोष्ट टकाटक राहते. तरी आता काय पक्षी कमी झाले बघ. कावळे कावळे म्हणजे पूर्ण अनुमान कावळे राहिले आपल्याकडे, पण आता काय झालं, कमी संख्या, कमी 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 होत गेले. टावर वाढत गेले आणि पक्षी कमी होत गेले. 2G 4G, आपलं 3G 4G, आता 5G अशा गोष्टी झाल्या. आता जंगल असं झालं, सगळं वाळून गेलं. पण काय आता थोडे थोडे भाग असे राहिले की जिथे माणूस फिरू शकतं, बसू शकतं, उठू शकतं. आता हा पूर्ण परिसर आहे, या परिसरामध्ये एकतरी झाड तुम्हाला चांगले दिसतंय का? नाही. जे वाढत आहे ते असे तोडून टाकताय. अहो झाड वाढायला काही सोपं नाही आहे, त्याला भरपूर असे दिवस लागतात. थोडं 2 मिनटं थांबा, इतका सहज होणारी गोष्ट नाही आहे आणि इतक्या सहज वाढणारी गोष्ट ती नाही. बराच सूर्यवरती आलेला आहे. आमचे रेग्युलरचे कस्टमर नाही लाईक मारून दिलं, खूप तुमचं मनापासून धन्यवाद. इतकं कसं दड पडलं. आणि मित्रांनो थंडी पण वाढते, चांगल्याच प्रकारची थंडी वाढायला लागली. फ्रेश मन फ्रेश मिंटो फ्रेश. <laughs> कसं असतं माहिती आहे का, आजही ग्रामीण भागामध्ये आपल्याला जे लोक आहे, जे लोक पाहायला भेटतं, चांगल्या पद्धतीचं भेटतं, म्हणजे शिंदाणे असे ग्रामीण आहे. ही शहरी भागातल्या लोकांचं कसं आहे, त्यांना वाटतं आपण बी ग्रामीण भागात पाहिजे, आणि ग्रामीण भागातल्या लोकांना वाटतं बा नाही नाही आपण शहरात पाहिजे आणि किती मस्त वाटतं. तसं राहतं, ज्याच्या ज्याच्या याच्यानुसार त्याला चांगलं वाटतं, तर मला वाटतं. आणि थंडीचा मोसम आहे, त्याच्यामुळे आणखीन भारी कार्यक्रम होईल. म्हणजे सकाळी व्यायाम करायला उठा वाटतं, रेग्युलरप्रमाणे उठून पाहून जाऊन, पण काही होतच नाही. आमचं तेच दिली काम भरपूर असतं, त्याच्यामुळे उठता येत नाही.
जिया दले जांजले जिया जले. गावाकडे निघालो. गावामध्ये इलेक्शन असल्यामुळे आपण गावामध्ये कॅमेरा शूट करणार नाही, आचारसंहितेचा भंग पण होऊ शकतो. त्यामुळे आपण गावामध्ये दूध घेऊन चाललो, पण तुम्हाला अलीकडेच आपण कॅमेरा बंद करणार आहोत, कारण निवडणूक इलेक्शन चालू आहे. इलेक्शनच्या पिरियडमध्ये आपण कोणताही कॅमेरा किंवा कुठे बोलून समजा आचारसंहितेचा भंग होऊ शकतो. आपल्याला पॉलिसी माहीत नाही ना. चलो, धन्नो रेडी आहे. ती धन्नो ही आपली धन्नो. आता होंडा आणि भांडा सगळ्या प्रकारे एकदम चकटका टकटका असले. आणि सध्या गहू, हरभरा, मोहरी असे जे थंडीचे मान्सून पिकामध्ये मानणारे जे पिकं आहेत ते आता पेरणीला सुरुवात आहे. त्याच्यामध्ये लाईनीचं सगळ्यात मोठं खराब योगदान आहे. त्यामुळे एक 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 दिवस आपला वाचायच्या ऐवजी वाढत चालला. 10 मिनिटाच्या आत लाईन गायब होती, 10 ते 15 मिनिटाच्या आत. तुझे दरी सामनेच्या बंधनात. अगोदर बी आपण या रूटनं खूप मोठा अशा प्रकारचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा रूट आपल्यासाठी कायमस्वरूपी नसून आता काही दिवसांपुरताच आहे, कारण ही जी जागा आहे एका इंडस्ट्री उद्योगपतीने घेतली, त्यामुळे आता ही जागा लवकरच आपल्याला सोडावं लागेल आणि आपल्याला आपल्या पद्धतीने एक रस्ता काढावा लागेल. कारण सरकार इंडस्ट्री आणते, ती गव्हर्नमेंटतर्फे चालते, काही काळामुळे ती बंद पडते आणि तीच पुन्हा सरकारच्या आमदार, खासदार किंवा प्रतिनिधीच हा विकत घेत असतो, तीच ती इंडस्ट्री. म्हणून अशा इंडस्ट्री सरकार काढता खरी, पण काही दिवसातच चालते, पुन्हा ती इंडस्ट्री खराब होऊन जाते किंवा तिच्यावर मुनाफा नसल्यामुळे ती बंद पडते. बंद पडल्यानंतर तीच शासनाचे कर्मचाऱ्यांना का विकत गेल्या जाते? शेतकरी ग्रुप म्हणून मध्ये ती विकली का जात नाही, शेतकरी ग्रुप म्हणून मध्ये तिला घेतल्या का जात नाही, असं नाही. ते म्हणतात तुम्ही टेंडर भरू शकत नाही, तुम्ही टेंडर काढू शकत आपलं ते करू शकत नाही, तुमच्या मालकीच्या अकाउंटला तेवढे पैसे नाही, तुम्ही काय टेंडर भरणार तुम्ही, अशा गोष्टी. जाऊ दे, आपल्याला त्याबद्दल काही घ्यायचं नाही, पण एक विषय ज्या मुद्द्यावर आपण चाललो त्यानुसार आपण इथे बोलतो.
तर थंडीचा मोसम चांगल्याच प्रकारे चालू झालेला आहे. इथे बघा किती खडकाळ अशी जमीन आहे. मित्रांनो, जमीन ही शक्यतो मला तर वाटतं नाहीशी झाली, म्हणजे बराबरीतच नाही आहे. प्रत्येक जण ही लोकसंख्या वाढत गेली. आता जवळपास 52,800 काहीतरी माळ्याची संख्या आहे पुढं कन्नड तालुक्यामध्ये. त्यामध्ये किती माळी शेतकऱ्यांना जमीन वाढली आहे? नाही वाढली. मुळात जमीन तीच आहे, जमीन तेवढीच आहे, लोकसंख्या वाढत गेली. मला वाटतं तुमच्याकडं बाई आता पेरणी चालू झाली असेल. म्हणजे गेहू असं. जा जा कबूतर जा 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 कबूतर जा जा, पहले प्यार की पहली चिट्ठी साजन को दिया, जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा जा. हे मोठाले टावर आहे ना, हे लाईनीचे टावर आहे आणि याच्या खालून शक्यतो आपण वापरणं कमीच करावं, कारण इतकी पॉवरफुल लाईन आहे ही. तुम्ही पाहू शकता, इथून जाताना सुद्धा आवाज येतोय तिचा. खतरनाक आहे. पण खूप मोठं दुःख आहे म्हणजे निसर्गाचं की बाबा <coughs> की सगळ्याच गोष्टीमध्ये आता काय झालं माहिती आहे का, फुलं किती मस्त आहे बा, कागदी फुलं आहे. हे पडल्यानंतर बी ना असं वाटत नाही की वाळून पुन्हा याचा कलर, म्हणजे असे वाळले म्हणजे असं वाटत नाही. पडल्यानंतर सुद्धा हे फुलं आहे ना तसे पाहिजे तसेच राहतात, एकदम फंटॅस्टिक. तर आपण आपल्या रोडला लागलेलो आहोत आणि आपण गावामध्ये शूट करणार आहोत, याची आपण फुलांची असावी काळजी असावी. भविष्यामध्ये आपण शूट करू शकतो की नाही हे नाही समजत, कारण इथले जे लोक आहेत ते जे लोक आहे व्हिडिओमध्ये येणं टाळतात, व्हिडिओमध्ये बोलणं टाळतात किंवा व्हिडिओमध्ये आम्ही नको असल्याचंही सांगतात. त्यामुळे आपण व्हिडिओमध्ये येणार नसल्याचं बोललो किंवा व्हिडिओमध्ये कोणाला घेणार नसल्याचं बोललो. इकडे बघा टमाटे, इथे टमाटे चांगल्याच प्रकारची लागवड झालेली आहे. तिकडे मक्काची लागवड झाली, म्हणजे आता रब्बी पिकाची चांगलीच दणकावून सुरुवात झालेली आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही. <coughs> नितीन भाऊ गडकरी यांच्यामुळे रोड चांगला झालेला आहे. आता इकडं काही टाकायच्या मार्गावर हे कुचडले पागल बळजबरी धडाला पाहतो, धराची गरज नसल्यावर बी धरायला पाहतो. <coughs> के मंदिर जैसे धड़कन में इंतजार होता, जाने कहाँ आती रहे तुम कितनी मजबूर है, तुम कितनी मजबूर है, तुम कितनी मजबूर है, तुम कितनी मजबूर है. तर मित्रांनो, आपण चॅनल जास्तीत जास्त ताकद लावून मॉनिटाईज करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु वाटत नाही. पण मग आता मला एक शौक म्हणून असं वाटतंय माझं चॅनल चालू राहू पाहिजे. बाकी काही नाही, व्ह्यू येऊ ना येऊ, लाईक करो ना करो, एक मस्त वाटेल ना. आपण काय काय आतापर्यंत शूट करून ठेवलं. आता कसं एडिटिंग फिडिटिंग आपल्याला जास्त त्याच्यामध्ये टाईम भेटत नाही हो. कसं राहतं, एक व्हिडिओ काढायचा, एक व्हिडिओ काढून त्याला एडिट करत बसायचं. मला वाटतं बराच टाईम लागतो एडिट करणं, त्याला संगीत लावणं, त्याला सगळं सगळं पाहावं लागतं. नुसतं कर म्हटल्यानंतर कर होत नाही, त्याला सगळ्या गोष्टीची भर द्यावा लागतो की भर आपल्याकडनं येईल. आता त्याच्यामुळे लई टाईम लागतो त्याला, जवळपास 2-2, 3-3, 4-4 घंटे लागतात त्याला चांगल्या पद्धतीनं बनवायला. तर मग मी असं ठरवलं, आपण डायरेक्टलीच लाईव्ह ब्लॉग तयार करू आणि लाईव्ह ब्लॉग करून डायरेक्टली टाकायचं, कारण पाहणाऱ्याला सुद्धा रिअल पाहायची गोष्ट दिसली पाहिजे. उद्याकडून आपण हे रिअल दाखवणार आहोत. तर चला भेटूया अशा एका छानशा ब्लॉगमध्ये, पुन्हा एक लाईव्ह ब्लॉग. काय आपल्याला पुन्हा नवीन दाखवता येईल किंवा काय पुढे पुढे जात्या वेळेस दाखवता येईल ते आपण नक्की दाखवणार आहे. आणि गावामध्ये इलेक्शन असल्यामुळे आपण गावामध्ये आपली कॅमेरा फिरवणार नाही. तोपर्यंत भेटूया एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये.